आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवाडी भागात अतिवृष्टीमुळे शेतमालाचे नुकसान, पंचनामा करण्याचे आमदार सुहास कांदे यांनी दिले आदेश. नांदगाव तालुक्यातील कडवाडी तसेच परिसरातील गावांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतमालाचे नुकसान झाले. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे कडवाडी तसेच परिसरातील अनेक शेतकरी बांधवांच्या शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी संकटात सापडलाय. सदर परिस्थितीची माहिती मिळताच आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ तहसीलदार व संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पाहणी करून तातडीने सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. नंतर आज तहसीलदार तुषार सोनवणे तसेच कृषी अधिकारी भगवान गोरुडे आणि संबंधित अधिकारी यांनी कडवाडी सह नरडाणे, चिंचगव्हाण, साकूर येथील झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना तहसीलदारांना अधिकारी वर्गास दिल्या. यावेळी आमदार प्रतिनिधी म्हणून ज्ञानेश्वर कांदे या पाहणी दौऱ्यात उपस्थित होते. या प्रसंगी शेतकरी बांधव, शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कडवाडी व परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांचे पिकांचे नुकसान झाले. तहसीलदार सर्व संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती आमदार सुहास कांदे यांनी दिली. बागलाण वृत्तांत न्यूजशी बोलताना दिली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.